रिसोड तालुक्यातील वाकद ते बोरखेडी मोप या रस्त्याची गेल्या अनेक दिवसांपासून खूपच वाईट अवस्था झाली होती. रस्त्याचं काम हवं यासाठी नागरिकांनी अनेक वेळा लोकप्रतिनिधींचं लक्ष वेधलं, मात्र या रस्त्याकडे कोणाचंच लक्ष नव्हतं. अशा करून आणल्याचा दावा करत सहा महिन्यापूर्वी थाटात त्याचं भूमिपूजन झालं आणि रस्त्याचं श्रेय घेतलं. वास्तविक निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींचं हे कामच असतं, त्यामध्ये श्रेय घेण्याचा कुठलाही प्रश्न येत नाही. मात्र भूमिपूजनानंतर अजूनही रस्त्याचं काम संथ गतीनं सुरू आहे.
आमदार साहेबांनी मोठ्या थाटामाटात केलेलं आहे आणि आज ते सहा महिन्यापूर्वी ज्या कामाचं उद्घाटन केलं, आज ते काम फार थंड गतीने चालू आहे. थंड आणि ते टेंडर एका मोठ्या माणसाला दिलं म्हणतात, जिल्ह्यातल्या मोठ्या ठेकेदार, फक्त तो नावालाच मोठा आहे, बाकी काही नाही. आमचा स्पष्ट आरोप आहे की आमदारांनी त्या कामाचं भूमिपूजन कधी का केलं? वय काम फार थातुरमातुर पद्धतीने चालू आहे आणि संत गतीने चालू आहे. महोदयांना विनंती आहे, एक तर या कामात तुम्ही लक्ष घाला किंवा आम्हाला लक्ष घालू द्या.
जिल्ह्यातील सर्वात मोठे ठेकेदाराकडे हे काम दिलं असल्याचा कांगावा केला जातोय. मात्र प्रत्यक्ष थातुरमातुर काम होत असून वाहतुकीस यामुळे अडथळा निर्माण होतोय. याकडे स्थानिक लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यावं, अन्यथा संभाजी ब्रिगेड यामध्ये स्वतः लक्ष घालेल.
मोप बोरखेडी वाकद या रस्त्याचं उद्घाटन स्थानिक आमदार यांनी गेल्या सहा महिन्यापूर्वी मोठ्या थाटामाटात केलं होतं आणि भूमिपूजन झाल्यानंतर वाशिम जिल्ह्यातील सर्वात मोठा आणि चांगला नावाजलेला बिल्डर यांना ते काम सोपवण्यात आलं होतं. परंतु सध्या स्थितीत पाच सहा महिने उलटूनही अत्यंत निकृष्ट दर्जाचे आणि संथ गतीने काम चालू आहे. याबाबत आम्ही आमदारांना सांगू इच्छितो की साहेब, आपण स्वतः लक्ष घालून तो रस्ता चांगल्या दर्जेचा जसं टेंडर ठरलं त्याप्रमाणेच करून करण्यात यावा. आणि तुम्ही.
असा इशारा रिसोड तालुका संभाजी ब्रिगेडच्या वतीनं प्रसिद्ध पत्रकारांद्वारे.